आपल्याला 5 मिनिटात 5 प्रश्न करायचे. आज अभ्यासासोबत आपल्याला उत्तर क्लिक करता आली पाहिजे. हे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवल्याशिवाय मी राहणार नाही. थोडासा अभ्यास आणि थोडंसं लॉजिक ह्या दोघांचा जर बॅलन्स साधला तर यश मिळण्याची जास्त शक्यता आहे. आपण नेहमी लेक्चरला चर्चा केलेली आहे, आम यूपी में बिकते है, आम यूपी में बिकते है. 5 मिनिटात 5 प्रश्न. चला मग MCQ solving programme मध्ये आजच्या 17 सप्टेंबरच्या प्रोग्रामला सुरुवात करू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 2025 मध्ये झालेली MPSC संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मधील हा प्रश्न आहे. इतिहास ह्या विषयातला हा प्रश्न असून 27 जुलै 1889 रोजी लंडन येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या ब्रिटिश इंडिया कमिटीच्या संदर्भात खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? बघा, नीट लक्षात ठेवा, ब्रिटिश इंडिया कमिटी जवळपास 3 होत्या, त्यापैकी त्यांनी स्पष्ट सांगितले राष्ट्रीय काँग्रेस मार्फत स्थापन झालेली आणि ती पण स्थापन कुठे झाली आहे? लंडनमध्ये आणि 1889 मध्ये. बघा, 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला आहे Philip Spratt, Brain Bradley, Sir Alan Hume, Digby, Dadabhai Naoroji, Vyomesh Chandra Banerjee, Wedderburn and W S Kane. बघा मित्रांनो, आपल्याला अभ्यास तर आपल्याला करायचाच आहे, पण अभ्यासासोबत आपल्याला उत्तर क्लिक करता आली पाहिजे, ते जास्त महत्वाचं आहे. फक्त अभ्यासाच्या जोरावर परीक्षा पास करणं थोडंसं अवघड आहे. थोडासा अभ्यास आणि थोडंसं लॉजिक ह्या दोघांचा जर बॅलन्स साधला तर यश मिळण्याची जास्त शक्यता आहे. बघा, दादाभाई नौरोजी आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी हे तर फिक्स आहे, ज्याने थोडाफार अभ्यास केलाय त्याला लॉजिक लावणं अजिबात अवघड नाही. जस्ट राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली होती आणि ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमागे मुख्य उद्देश हा होता की ब्रिटनमध्ये, भारतामध्ये जे काही ब्रिटिशांमार्फत घडामोडी चालू आहेत त्याचा मेसेज पोहोचावा ब्रिटनमध्ये, ही उद्देश होता ब्रिटिश इंडिया कंपनीची ब्रिटनमध्ये स्थापना करण्यामागे. तर क बरोबर आहे. बघा, क इथे सुद्धा आहे, क इथेही आहे आणि क इथेही आहे, म्हणजे अ आणि ब हे तर 100% कट झालेलं आहे. आता दुसरं, दादाभाई नौरोजी आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्यासोबत सर ॲलन ह्यूम सगळ्यात महत्वाची व्यक्ती आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सुद्धा ॲलन ह्यूम यांचा सगळ्यात जास्त महत्वाची भूमिका होती. म्हणजे ब आणि क, तर बघा ब आणि क, आणि ज्याने ब्रिटिश इंडिया कंपनीबद्दल थोडीफार माहिती घेतलेली आहे तर बघा वेडरबर्न आणि WS केन हे व्यक्ती सुद्धा संदर्भात होते. पाहिला गेलं तर फिलिप स्प्रॅट आणि ब्रेन ब्रॅडले सुद्धा संदर्भामध्ये होते, पण हे म्हणजे सुरुवातीचे सभासद नव्हते, हे नंतरून जॉईन झालेले होते. त्यामुळे याचं करेक्ट उत्तर आहे ब, क आणि ड. Sir Alan Hume, Digby, Dadabhai Naoroji, Vyomeshchandra Banerjee आणि वेडरबर्न. बघा, थोडंसं शॉर्टकटमध्ये सुद्धा समजून घ्यायला पाहिजे ना. 1889 मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसने ब्रिटनमध्ये स्थापना केलेली होती. त्याचा जो मुख्य उद्देश होता तो होता ब्रिटनमधील जनतेला भारतीय समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणं. मुख्य व्यक्ती आपण जस्ट डिस्कस केलेला आहे, व्योमेशचंद्र बॅनर्जी, डॉक्टर ॲलन ह्यूम, दादाभाई नौरोजी. ठीक आहे. आणि जे चार्ल्स ब्रॅडलॉग होते हे खासदार होते ब्रिटनच्या पार्लमेंटमधले, त्यामुळे ते आपल्या संदर्भात होते. आणि विल्यम्स वेडरबर्न हे पहिले अध्यक्ष होते आणि विल्यम्स डिग्बी हे सेक्रेटरी, हे सचिव होते. चला मित्रांनो, आता आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नावर चालूयात. होमरूल चळवळीवरती यापूर्वी पण भरपूर प्रश्न आले, पण सध्या प्रश्न डायरेक्ट कसा विचारला, तो होमरूल म्हणजे काय आहे? बघा, आपल्याला माहिती आहे ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक, आपण ज्यांना लोकमान्य टिळक म्हणून जास्त ओळखतो. ठीक आहे, या दोघांनी भारतामध्ये होमरूल चळवळ सुरू केलेली आहे. मात्र प्रश्न आलेला आहे होमरूल चळवळ म्हणजे होमरूल म्हणजे काय आहे? तर अ आहे आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणं, स्वराज्य प्राप्त करून घेणं, इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करून घेणं आणि स्वशासनाचा प्रतिकार करणं. तर बघा, लोकमान्य टिळक आलं. लोकमान्य टिळकांचं एक फेमस वाक्य आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवल्याशिवाय मी राहणार नाही. बघा, वाटलं तर आपल्याला असं होऊ शकतं की सगळे पर्याय बरोबर आहेत, मात्र स्वराज्य प्राप्त करून घेणं हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. तर मित्रांनो, करेक्ट उत्तर आहे फक्त ब. होमरूल चळवळ म्हटली तर बाळ गंगाधर टिळक आणि ॲनी बेझंट सगळ्यात महत्वाचं आहे. चला आपण आता आजच्या तिसऱ्या प्रश्नावर जाऊयात. अर्थशास्त्र विषयातला आजचा आपला तिसरा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्थेचे मुख्य उद्दिष्ट कोणते? म्हणजे NAFED, National Agriculture Cooperative Marketing Federation of India, NAFED. बघा, दरवर्षी नाफेड काही महत्वाच्या संस्था आहेत, त्यात नाफेड एक नंबरला आहे. आलटून पालटून कंबाईन ग्रुप बी किंवा ग्रुप सी मध्ये नाफेडवर प्रश्न राहतो. त्यांनी डायरेक्ट स्पष्ट याच्यात विचारलं आहे की नाफेड स्थापन करण्यामागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? अ, कर्ज वाटप करणं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ती काही बँक नव्हती, म्हणजे अ इथंच तुमचं कट झालेलं आहे, है ना. ग्रामीण औद्योगिकरणाला चालना देणं, कृषी मालाचे सहकारी तत्वांवर विपणन करण्यास प्रोत्साहन देणं आणि स्वस्त दरात कृषी उत्पादनं विकणं. तर याचं जे करेक्ट उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक क, कृषी मालाचे सहकारी तत्वावर विपणन करण्यास प्रोत्साहन देणं. बघा, स्पष्ट तुम्ही जर नावामध्ये जरी पाहिलं तर कृषी सहकारी विपणन है ना, क्लिअर त्यांनी कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन हा शब्द वापरलेला आहे. बघा, आपल्या सॉल्व्हिंग शीटमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता, ऑक्टोबर 1958 मध्ये नाफेडची स्थापना केलेली आहे. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आग्रहास्तव त्याचं होतं. त्यावेळेला जी स्थापना झाली ती बॉम्बे कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्टच्या अंडरमध्ये होतं. मात्र 2002 मध्ये त्याला मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट अंडरमध्ये करण्यात आलं. आणि सगळ्यात महत्वाचं, promote and develop cooperative marketing process and storage of agriculture produce, म्हणजे शेतकऱ्यांमार्फत ज्या काही वस्तू पिकवल्या जातात, जे काही कडधान्य अन्नधान्य पिकवलं जातं ते स्वस्त दरामध्ये विकत घेणं, त्याचं स्टोरेज करणं आणि त्याला बाजारपेठ तयार करणं हे महत्वाचा उद्देश आहे. चौथा प्रश्न मित्रांनो, हा सुद्धा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मधलाच आहे, जी 2025 मध्ये झालेली आहे. बघा, प्रश्न एकदम साधा सिंपल आहे, अभ्यास करून उत्तर देणं अवघड आहे. थोडासा अभ्यास, थोडंसं प्रॅक्टिकल नॉलेज आणि लॉजिक याचा जर आपण वापर केला तर उत्तर देणं खूप सोपं आहे. तुम्हाला सांगतो, 10 सेकंद सुद्धा खूप झाले याचं उत्तर द्यायला, पण लॉजिक तुम्हाला कळायला पाहिजे की काय वापरलंय. बघा, प्रश्न आहे, त्याने क्लिअर कट जोडा लावायचे आहेत आपल्याला. एका साईडला क्रांती दिलाय, दुसऱ्या साईडला उत्पादन दिलेलं आहे. हरित क्रांती, सोनेरी क्रांती, निळी क्रांती आणि पिवळी क्रांती. तुम्हाला थोडेसे लॉजिक जरी माहिती असेल, बघा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निळी क्रांती ही पाण्याच्या संदर्भात आहे किंवा समुद्राच्या संदर्भात आहे, ठीक आहे. हरित क्रांती हे अन्नधान्याच्या संदर्भात आहे, है ना. मे बी सोनेरी क्रांती, पिवळी क्रांती ओळखायला तुम्हाला अवघड जाऊ शकतं. बघा, तर आता आपण निळी क्रांती क आहे मत्स्य उत्पादन म्हणजे 2, क मध्ये बघा 2 आहे, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. त्यानंतर हरित क्रांती अ च आहे अन्नधान्य, पर्याय क्रमांक 3. तर बघा अ च 3 तुम्हाला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसत आहे. म्हणजे सिंपल आहे, तुम्हाला 10-15 सेकंदांमध्ये याचं उत्तर देता यायला पाहिजे नव्हतं. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. जे काही प्रत्येक रिव्होल्युशनचे काही फादर आहेत त्याच्यामध्ये काही महत्वाचे MS Swaminathan green रेव्होल्युशनच्या संदर्भात आहे, है ना. वर्गीस कुरेन हे सुद्धा व्हाईट रिव्होल्युशन म्हणजे दूध किंवा दुग्धजन्य पदार्थाच्या संदर्भात खूप महत्वाचे आहेत. काही इतके महत्वाचे आहेत की फिरून दरवर्षी याच्यावर प्रश्न राहतो. चला आपण आता आजचा शेवटचा, आपल्याला 5 मिनिटात 5 प्रश्न करायचे आहेत. आजचा शेवटचा 5वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही मंडळ आहे? म्हणजे द्विगृही लोकसभा आणि राज्यसभा केंद्रामध्ये आहे, तर विधानसभा आणि विधान परिषद राज्यामध्ये आहेत. मित्रांनो, आपण फॉर्म्युले समजून घेतो. जर तुम्ही लेक्चरला आम्ही शिकवलेला फॉर्म्युला लक्षात ठेवला असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं पण उत्तर 10 ते 12 सेकंदात देणं एकदम सहज सोपं आहे.
आता जम्मू काश्मीर पण द्विगृही होतं, मात्र सध्या जम्मू काश्मीर याला राज्याचा दर्जा नसून तो केंद्रशासित प्रदेश आहे. आपण नेहमी लेक्चरला चर्चा केलेली आहे, आम यूपी में बिकते हैं, आम यूपी में बिकते हैं, है ना. तर आम आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, यूपी में म्हणजे उत्तर प्रदेश. बघा सिंपल, तुम्हाला जर फॉर्म्युला माहिती असता 10 सेकंदात याचं उत्तर तुम्हाला देणं शक्य होतं. पर्याय क्रमांक 4, आम यूपी में बिकते हैं, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश. बघा मी दिलेल्या वचनाप्रमाणे 5 मिनिटात आजचे आपण 5 प्रश्न हे सॉल्व्ह केलेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा, पण काहीतरी करा. काही तुम्हाला सुधारणा करायच्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये करा. तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करायचंच आहे आणि तुमच्या सगळ्या मित्रमंडळींपर्यंत पोहोचवायचं आहे. आजचं 17 सप्टेंबरचं सेशन मी संपले असं घोषित करतो. आता आपण परवा शुक्रवारी 19 सप्टेंबरला सकाळी 6 वाजता भेटतोय. तोपर्यंत पुन्हा एकदा भेटूयात.